की कुठलाही मोठा कॉम्पिटिटर आहे ना, तो तुम्हाला प्राईजवर बीट करू शकतो, तुम्हाला लॉजिस्टिकवर बीट करू शकतो, डिलिव्हरीवर बीट करू शकतो, पण कस्टमाइज सर्व्हिसला बीट नाही करू शकत.
आणि सजेशन्स.
सजेशन्स आणि स्ट्रॅटेजी. कस्टमाइज सर्व्हिस जर आपण देऊ शकलो as a boutique business owner, तर कस्टमर बरोबर सगळ्यात जास्त टाईम आपण स्पेंड करू शकतो, जो मोठा कॉम्पिटिटर करू शकत नाही. So we have to go deep root into the customer आणि he should feel की म्हणजे आपल्या कस्टमरला FOMO क्रिएट व्हायला हवा की I want this person because is not only giving the product, पण त्याच्या बाजूचे माझे सगळे प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करतोय. तर एक छोटा उद्योजक सुद्धा एका मोठ्या कॉम्पिटिशनला मात देऊ शकतो असं मला वाटतं.
100% आणि असंच होतंय. म्हणून तर it is a ecosystem. सगळे जगतायत, मोठे लोक पण टिकतायत, छोटे लोक पण टिकतायत. पण छोट्या लोकांमध्ये छोटे साईजचे उद्योजक, छोटे लोक म्हणजे छोट्या साईजचे उद्योजक, त्यांचं प्रॉफिट मार्जिन या मोठ्या उद्योजकांपेक्षा जास्ती असतं. प्रॉफिट मार्जिन, व्हॅल्युएशन ते घडवत आहेत, पण प्रॉफिट मार्जिन यांचं जास्ती असतं. दुसरी गोष्ट, लोकांना लोकलायझेशन लागतं, लोकांना कम्फर्ट पाहिजे. मला जर एक घड्याळ घ्यायचं असेल तर मी माझ्या ओळखीच्या माणसाकडनं घेणार. जरी मला 2-5%, 10% मोठ्या स्टोअरमध्ये कमी कॉस्टमध्ये मिळत असेल तरी मी त्याच्याकडनं घेणार, कारण तो मला आफ्टर सेल सर्व्हिस देऊ शकतो. माझ्याकडे कोणतरी ऐकणारा पाहिजे. तर आपल्याला प्रोडक्ट, आपण कुठच्या प्रोडक्टमध्ये आहोत किंवा कुठच्या सर्व्हिसमध्ये आहोत ना, ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्या हिशोबाने आपण ती स्ट्रॅटेजी बनवून कॉम्पिटिशनला आपण बीट करू शकतो.
So taking care of the customer is ultimate solution.
Ultimately त्याला व्हॅल्यू क्रिएशन पाहिजे आणि व्हॅल्यू क्रिएशन फक्त प्राइस पॉईंटमध्ये नसते. व्हॅल्यू क्रिएशन आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये फार मोठी असते, विश्वासामध्ये असते, Reliability, ऍक्सेसिबिलिटी, education, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे सजेशन्स मिळू शकतात या पद्धतीने.
Accessibility.
आता फॉर एक्झाम्पल, मी ज्याच्याकडे मी इलेक्ट्रॉनिक्स घेतो, इलेक्ट्रॉनिक्सचा रेट तर छापलेला असतो सगळीकडे आणि सगळ्यांना त्याच प्राइस पॉईंटवर मिळतं, बरोबर ना? तरी पण मी एक पर्टिक्युलर व्यक्तीकडनं घेतो, कारण तो सगळ्या गोष्टी ॲट the same cost मला कस्टमाइज करून देतो.
आणि अवेलेबल असतो.
आणि अवेलेबल असतो. म्हणजे मी माझी त्याच्याबरोबर कॉल्स जे असतात ना, त्या व्यक्तीबरोबर कॉल्स, ते रात्री 11च्या नंतर असतात आणि तो पण एवढा हुशार आहे.
आणि with the owner.
With the owner. आणि तो पण एवढा हुशार आहे की त्याचा सगळ्यात प्रोडक्टिव्ह टाइम संध्याकाळी रात्री 8 ते 1 वाजेपर्यंत असतं.
Highest sale.
Highest sale असतो, सगळी दुकानं बंद आहेत आणि is available on call. आणि जो विकत घेणारा माणूस आहे तो 8-9च्या नंतर मोकळा होतो, तेव्हा तो विचारतो कुठचा टीव्ही घेतला पाहिजे, कुठचा फोन घेतला पाहिजे, कुठचा लॅपटॉप घेतला पाहिजे आणि is giving that service at no extra margins, at no extra cost. पण माझी डिपेंडन्सी त्याच्यावर वाढली. माझ्यासारखे त्याच्याकडे जर 500 कस्टमर असले तर त्याला वॉक इन कस्टमरची गरजच नाही आहे. आणि प्रोडक्ट तर मला कॉम्पिटिशन दाखवतो की हा कॅननचा कॅमेरा आहे, याच्यामध्ये हे फीचर्स आहेत, ते फीचर्स आहेत. मी समजून घेणार एका मोठ्या प्लेअरकडनं आणि विकत घेणार एका ॲक्सेसेबल वेंडरकडनं, रिटेलरकडनं.
तो सर्व्हिस चांगली देतो मला.
तो सर्व्हिस चांगली देतोय मला. तर जर तुम्ही या गोष्टी घडवल्यात, size does not matter, attitude does.
Size does not matter.
Great.
तुम्ही काय ॲटिट्यूडनी चालता ते महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, एक छोटा उद्योजक जो असतो ना, तो त्याच्या इकॉनॉमीमध्ये एवढा चांगला रमलेला असतो की त्याची प्रॉफिटेबिलिटी कधी पण एका मोठ्या प्लेअरपेक्षा जास्ती चांगली असते. परंतु मी हेच म्हणेन की प्रत्येक उद्योगामध्ये आपल्याला व्हॅल्युएशन क्रिएट करणं गरजेचं आहे आणि ते देखील तुम्हाला कॉम्पिटिशन शिकवतं. कारण लोक असं म्हणतात, समजा जर माझ्या या कॉम्पिटिशनच्या कंपनीची किंमत जर 10,000 कोटी रुपये आहे, same market, same customer, same target audience, same TAM.
TAM.
बरोबर आहे?
Total addressable market.
आणि माझी व्हॅल्युएशन 50 कोटीच आहे फक्त किंवा 150 कोटी आहे. आता 10,000 कोटीच्या एक्झाम्पलच्या समोर 150 कोटी पटतं आणि त्या 150 कोटीमध्ये माझी तर लॉटरी आहे जर कोणी ॲक्सेप्ट केलं तर. तर this is how you should use competition. तुमचं टार्गेट मार्केट एक्सप्लेन करण्यासाठी कॉम्पिटिशनचा वापर करायचा आणि स्वतःच्या प्रीमियमनेसला त्याच्यामध्ये ढकायचं, तर you will get a better perceived value. Ultimately, valuation is a game of perception.